हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr. and Mrs. Ghogale. आज आपण चिकन तंदुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चिकन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपले जे घरगुती मसाले आहेत, हळद, हिंग, धना पावडर, लाल तिखट आणि थोडं चिकन मसाला आणि दही ॲड केलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी हा सुहानाचा चिकन तंदुरी मिक्स हा मसाला वापरते आहे. हा तुम्हाला मार्केटमध्ये इझिली भेटून जाईल. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्ण आपल्या चिकनला लावून घ्यायचा आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर चिकनला आपल्याला 6 ते 7 तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आणि तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, पण काळजी घ्या की ह्याला पाणी सुटणार नाही. हे बघा, आपले 6 ते 7 तास झालेले आहेत आणि चिकनला जे आपले मसाले आहेत ते प्रॉपर लागलेले आहेत. तर आपण आता हे ओव्हनमध्ये तंदूर करून घेणार आहोत. तुम्हाला जर ओव्हनमध्ये करायचं नसेल तर तुम्ही पॅनवरती देखील हे जे चिकन आहे ते फ्राय करू शकता आणि त्याला एक मस्त स्मोकी टच देऊ शकता. ते सुद्धा एकदम मस्तच लागणार चिकन खाण्यासाठी. चिकनमध्ये तुम्ही बघू शकता मी एग, कॉर्नफ्लावर, मैदा असं काहीच ॲड केलेलं नाही आहे. फक्त आपले घरगुती मसाले आणि सुहानाचा चिकन तंदुरी मिक्सच वापरला आहे. आणि आता बघू शकता मी ओव्हनमध्ये एकदम छान असे सेट केलेत चिकनचे पीसेस. आता आपल्याला ह्याला 230 to 250 degree सेल्सिअसवर 30 to 45 minutes cook करायचं आहे. आणि मध्ये एकदा चेक करू शकता तुम्ही, आणि जर तुम्हाला मसाला ॲड करायचा तर करू शकता अजून वरून. आणि मस्तपैकी थोडं तूपसुद्धा ॲड करा तुम्ही. तर अशा प्रकारे आपलं सुंदर असं चिकन तंदुरी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि चिकन बघू शकता तुम्ही आतून इतकं मस्त शिजलं आहे की तुम्ही बिंदास हे चिकन तंदुरी खाऊ शकता आणि बाहेर हॉटेलला जायचीसुद्धा गरज नाही लागणार जर असं चिकन आपल्या घरी आपण बनवू शकतो ओव्हनमध्ये. तुम्हीसुद्धा चिकन तंदुरीची ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.